सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, तीन जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज नवीन वर्षातील म्हणजे दोन हजार सव्वीस मधील पहिली पौर्णिमा. वर्षभरात ज्या बारा पौर्णिमा येतात बघा, त्यापैकी काही पौर्णिमा ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच आज असणारी ही शाकंभरी पौर्णिमा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, कायम तुमच्या कामात बरकत येण्यासाठी ही शाकंभरी पौर्णिमा सर्वात महत्त्वाची आणि पवित्र पौर्णिमा मानली जाते. आता तुम्ही सांगाल की ताई पौर्णिमा तर समाप्त झाली. मग काल दुपारी पौर्णिमेचा प्रारंभ सुरू झाला, आज दुपारी साडेतीन वाजता ही पौर्णिमा तिथी समाप्त झाली. पण पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल, आपण उदय तिथीनुसार साजरी करतो. म्हणजे जी पौर्णिमा सूर्याने पाहिलेली असते तर तीच पौर्णिमा उपाय करण्यासाठी गृहीत धरली जाते. त्यामुळे जी काल दुपारी सुरू झालेली पौर्णिमा आहे ही आज खऱ्या अर्थाने सूर्याने बघितलेली आहे. त्यामुळे जे काही पौर्णिमेचे उपाय करायचे आहेत, कुणी सत्यनारायण करतं, कुणी कुंकुमार्चन करतं, जे काही करतं ते आपल्याला आजच दिवसभरात रात्रीपर्यंत करायचे आहेत. बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमेचे अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगणार आहे. त्यापैकी एक जरी गोष्ट, एक जरी वस्तू तुम्ही आज या पौर्णिमेपासून तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल. सतत येणारी जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. मनात असणारी इच्छा पूर्ण होईल. चहूबाजूने तुमच्याकडे पैसा येत राहील. या वस्तूमुळे कायम तुम्हाला यशाची प्राप्ती होऊन तुमची प्रगती होईल. आता रात्री बाराच्या आत जेव्हा तुम्ही झोपायला जाता, कुणी आठला झोपतं, कुणी नऊला झोपतं, कुणी दहाला, अकराला, बाराला, प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार झोपतो. जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्याच वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे मीठ. बघा मीठ, मिठामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे. मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि माता लक्ष्मीचा उगम देखील समुद्रातून झालेला आहे. तुम्हाला एक चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. ते तुम्हाला लाल रंगाच्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचं आहे. छोटं कापड किंवा कागद घ्या लाल, त्याच्यामध्ये एक चिमूटभर फक्त बारीक खड्यांचं कुठलंही चालेल ते मीठ ठेवा आणि त्या मिठाच्या वरती एक सिक्का ठेवा. एक रुपयांचा, दोन रुपयांचा, पाच, दहा कुठलाही, फक्त एक कॉईन त्याच्यावर ठेवा. आता मीठ आणि कॉईन दोनही गोष्टी तुम्ही त्या कापडामध्ये ठेवल्या की कापडाला गाठ मारा. कागद असेल तर कागदाची पुडी करा. माता लक्ष्मीच्या समोर आपलं जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे ती नष्ट होण्यासाठी प्रार्थना करून, बरकत येण्यासाठी विनंती करून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि या शाकंभरी पौर्णिमेपासून तुम्हाला म्हणजे माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेली ही पोटली तुम्हाला प्रार्थना करून उचलायची आहे. जिथे कुठे तुम्हाला थोडासा प्रकाश दिसेल, घराच्या बाहेर जिथे कुठे चंद्राचा प्रकाश दिसेल त्या प्रकाशामध्ये ही पुडी तुम्हाला एक पाच ते दहा मिनटं तरी ठेवायची आहे. पाच ते दहा मिनटं तरी ही सिक्का आणि मीठ असणारी पुडी ठेवल्यानंतर तुम्हाला तिथून ती उचलायची आहे आणि आजपासून ही पुडी तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्याजवळ रात्री झोपताना उशीखाली, सकाळी उठल्यानंतर ती आपल्या बॅगेत, पर्समध्ये किंवा कपाटात ठेवायची आहे. कमीत कमी तुम्ही पुढची पौर्णिमा येईपर्यंत मीठ आणि सिक्का असणारी ही पुडी आपल्यासोबत ठेवा. या एका महिन्यामध्ये तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो तुमच्यासमोर येऊन जाईल. जी काही दरिद्रता, गरिबी आहे, जे काही तुमच्या आयुष्यात वाईट आहे, नकारात्मक आहे, ते पूर्णतः संपून जाईल. या एका महिन्यामध्ये तुमच्याकडे पैसा यायला सुरुवात होईल. पैशांची प्रत्येक वाट तुमच्यासाठी खुली होत जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे फुलवाली लवंग. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, तुम्ही असाल, मी असेल, प्रत्येकाची इच्छा असते, पण बऱ्याच वेळा ती इच्छा सतत अपूर्ण राहते. तुम्हाला दोन फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक लाल धागा घ्यायचा आहे. लाल पिवळा आपण ज्याला कलावा म्हणतो बघा, हा कलावा तुम्ही घेऊ शकता. फक्त तुमच्याकडे लाल धागा असेल तर तुम्ही तो लाल धागा घेतला तरीही चालेल. असा कलावा आहे माझ्याकडे. दोन फुलवाल्या लवंगा या कलाव्यामध्ये अशा ठेवायच्या आणि त्याला गाठ मारायची. दोनही लवंगा तुम्हाला धाग्यात गट घट्ट बांधायच्या आहेत, पण या दोनही कलाव्या सॉरी दोनही लवंगा कलाव्यात म्हणजे धाग्यात बांधत असताना पुन्हा एकदा सांगते, तुमच्याकडे असा धागा नसेल, तुमच्याकडे लाल किंवा नुसता पिवळ्या रंगाचा धागा असेल, तुम्ही तो घेतला तरीही चालेल. आता दोनही लवंगा धाग्यात बांधल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. जी काही इच्छा असेल ती व्यक्त करून झाली की की ह्या दोनही लवंगा तुम्हाला तुमच्यासोबत रात्री जिथे झोपताय तिथे आपल्या उशीखाली तुम्हाला ठेवायच्या आहेत. सकाळी उठलात की ह्या दोनही लवंगा तिथून उचलून देवघरात ठेवायच्या आहेत. पुन्हा दुसऱ्या दिवशी ह्या दोनही लवंगा उशीखाली ठेवायच्या, पुन्हा दुसऱ्या दिवशी उठलात की ते देवघरात ठेवायच्या. कमीत कमी एकवीस दिवस ही लवंगांची जुळी जर तुम्ही या पौर्णिमेपासून आपली इच्छा व्यक्त करून आपल्यासोबत ठेवली, तुम्हाला सांगते एकवीस दिवसात तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. कितीही कुठलीही इच्छा असेल, नोकरी असेल, उद्योग असेल, व्यापार असेल, पैसा असेल किंवा विवाह असेल, जे तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला मी तिसरी वस्तू सांगतीये बघा. तिसरी जी वस्तू आहे ती आहे <clears throat> लिंबू. प्रत्येकाच्या घरामध्ये लिंबू असतं आणि आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना कुणाची तरी बाधा लागलेली असते, कुणाची तरी नजर लागलेली असते, कुणाचा तरी श्राप असतो. बऱ्याच वेळा आपल्याच घरातले लोक करणी बाधा करतात, शेजारचे लोक तांत्रिक मांत्रिक बाधा करतात, त्यामुळे सुद्धा कामात अडथळे येतात आणि बऱ्याच अडचणी येतात. त्यासाठी काय करा तर आज पौर्णिमेच्या दिवशी छान एक लिंबू घ्या. घरात जे कुठलं लिंबू असेल ते लिंबू घ्या. लिंबू घेतल्यानंतर फक्त ते लिंबू आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्या. हे लिंबू घराच्या चार कोपऱ्यांना स्पर्श करा. त्याच्यानंतर ज्या व्यक्तीला त्रास आहे किंवा ज्या व्यक्तीला बाधा झालेली असं वाटते त्या व्यक्तीवरून ते लिंबू सात वेळा उतरवा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे हे लिंबू सात वेळा उतरवा. एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्या.
हे जे भांडं आहे जिथे तुम्ही झोपताय तिथेच कुठेतरी आजूबाजूला हे पाणी भांड्या म्हणजे पाणी भरलेलं भांडं तिथेच कुठेतरी ठेवून द्या आणि हे लिंबू उतरवून त्या पाण्यामध्ये टाका. आता रात्रभर त्या भांड्यामध्ये त्या पाण्यात हे लिंबू ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी काय करा, सगळ्यांच्या आधी उठा, अंघोळीच्या अगोदर हे लिंबू आणि पाणी घराच्या बाहेर टाकून द्या, फेकून द्या आणि मग घरात येऊन स्वच्छ अंघोळ करा. हा उपाय जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करत गेलात तुम्हाला कधीच कुणाची नजर लागणार नाही, लागलेली नजर निघून जाईल, आजारपण दूर होईल, सतत येणारं जे काही दारिद्र्य आहे ते कुठेतरी संपून जाईल. चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे कवडी. सगळ्यांनाच माहिती आहे की कवडी ही लोहचुंबकासारखी असते. जसं लोहचुंबक लोखंडाला पटकन खेचतं तशी कवडी ही पैशांना पटकन खेचते, कारण ती लक्ष्मीचंच प्रतीक मानली जाते. एक छान कवडी तुमच्याकडे जी कुठली असेल ती घ्या. ती कवडी एका लाल कापडामध्ये ठेवा. कापडावरती कवडी ठेवल्यानंतर त्या कवडीला हळदी कुंकू अर्पण करा आणि त्याच्यानंतर ही कवडी त्या कापडामध्ये घट्ट बांधा. आता ही कवडी तुम्हाला हातात घेऊन म्हणायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, लक्ष्मी माझ्याकडे आहे, आज लक्ष्मी माझ्या घरात आलेली आहे, लक्ष्मी स्थिरावलेली आहे, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे धन आहे. जे काही तुम्हाला पॉझिटिव्हिटीने तिथे व्यक्त करायचं आहे पैशांसंदर्भात ते तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे आणि ही कवडी बंदिस्त करून तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत तुम्हाला ठेवायची आहे. आज रात्री ती उशाखाली ठेवायची, सकाळी उठलात की ती कपाटात ठेवायची. कमीत कमी तुम्ही अकरा दिवस ही कवडी रात्री झोपताना जवळ आणि सकाळी तिजोरीत ठेवली तर तुमचं झोपलेलं भाग्य जागून उठेल. जिथे नशीब साथ देत नव्हतं तिथे तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागेल. कितीही दारिद्र्य किंवा गरिबी असेल तर ती कुठेतरी संपेल. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात. यातील एक जरी गोष्ट तुम्हाला आज स्वतःसोबत ठेवता आली तर नक्की ठेवा. एक अजून पाचवी गोष्ट सांगते, तुळशीचं पान. रात्री तुळशीचं पान तोडायचं नाही, पण जर तुळशीच्याच खाली झाडाखाली एखादं पान गळलेलं असेल तर ते छान उचला. तुळशीच्या पानाला थोडी हळद लावा, सुकी ओली कशीही चालेल, थोडी हळद लावा. आता हे तुळशीचं पान उजव्या हातामध्ये असं छान घट्ट दाबून घ्या. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची आराधना करा. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि हे तुळशीचं पान जे आहे तर रात्रभर आपल्या उशीखाली ठेवा. सकाळी उठलात, अंघोळ झाली, सगळं आवरलं की हेच तुळशीचं पान तुळशीच्या मातीत दाबून द्या. त्या तुळशीच्या पानात तुम्ही आज जे काही मागाल ते तुम्हाला लवकर मिळेल. समजा एखादी गोष्ट तुम्हाला वर्षात मिळणार असेल, मिळणार पण नसेल, तर तुम्हाला सांगते ती इच्छा या उपायाने काही ता-, काही दिवसात किंवा काही तासातच पूर्ण होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. बऱ्याच पौर्णिमांना हा उपाय मी करते. खूप महत्त्वाचा उपाय आहे बघा. यापैकी कुठलाही एक केला तरीही चालेल, पण नक्की करा.